पालकमंत्री नितेश राणे यांच्या राजकीय पॅटर्नचा सिंधुदुर्गात जलवा; जिल्हा परिषद व पंचायत समित्यांमध्ये भाजप महायुतीचे एकूण 11 सदस्य बिनविरोध विजयी. सिंधुदुर्ग जिल्ह्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांमध्ये भाजप महायुतीने मोठे यश मिळवत राज्याचे लक्ष वेधून घेतले असून, पालकमंत्री व आमदार नितेश राणे यांच्या आगळ्यावेगळ्या राजकीय पॅटर्नचा स्पष्ट प्रभाव दिसून आला आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषदेत एकूण पाच तर पंचायत समित्यांमध्ये एकूण सहा मतदारसंघ बिनविरोध जिंकण्यात महायुतीला यश आले आहे. विशेषतः देवगड येथील दोन जिल्हा परिषद आणि तीन पंचायत समितीमध्ये आमदार नितेश राणे यांचे सहकारी व कार्यकर्ते असलेले पडेलचे मंडल अध्यक्ष श्री. बंड्या नारकर तसेच माजी देवगड पंचायत समिती सभापती श्री. रवि पाळेकर यांच्यासह त्या त्या गावातील भाजपा कार्यकर्ते यांच्या संघटनात्मक कामगिरीचाही या यशामध्ये मोलाचा वाटा राहिला असून, स्थानिक पातळीवर मजबूत बांधणी करण्यात आल्याने हे यश शक्य झाल्याचे बोलले जात आहे. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेत खारेपाटण मतदारसंघातून प्राची ईश्वरकर, वांदा मतदारसंघातून प्रमोद कामत, जानवली मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटच्या रहिला राजेश तोरे, पडेल मतदारसंघातून सुयोगी रवींद्र घाडी, बापर्डे मतदारसंघातून अवनी अमोल तेली यांची बिनविरोध निवड झाली आहे. त्याचप्रमाणे पंचायत समिती स्तरावरही भाजप महायुतीचा दबदबा स्पष्टपणे दिसून आला असून, कणकवली तालुक्यातील बिडवाडी येथून संजना राणे व वरवडे येथून सोनू सावंत, देवगड तालुक्यातील पडेल येथून अंकुश उपकल, नाडण येथून गणेश राणे तसेच बापर्डे पंचायत समिती येथून सौ. संजना संजय लाड आणि वैभववाडी तालुक्यातील कोकिसरे येथून सौ. साधना नकाशे यांची बिनविरोध निवड झाली आहे. अशा प्रकारे पंचायत समितीमध्ये एकूण सहा बिनविरोध विजयांची नोंद झाली आहे. विशेष म्हणजे बापर्डे गावचे सरपंच संजय लाड हे आमदार नितेश राणे यांचे निकटवर्ती मानले जात असून, त्यांच्या माध्यमातून देवगड तालुक्यातील गावागावांत, तळागाळात प्रभावी जनसंपर्क निर्माण झाला आहे. या जनसंपर्काचा थेट फायदा पक्षाला झाला असून, त्यामुळेच देवगड तालुक्यात भाजप महायुतीला बिनविरोध यश मिळाल्याचे मत स्थानिक नागरिक व्यक्त करत आहेत. याबाबत संजय लाड यांनी सांगितले की, पालकमंत्री व आमदार नितेश राणे यांच्या नियोजनबद्ध नेतृत्वामुळे योग्य उमेदवार निवड आणि संघटनात्मक ताकदीच्या जोरावरच हा विजय शक्य झाला आहे. कोणताही राजकीय संघर्ष न होता एवढ्या मोठ्या प्रमाणात बिनविरोध निवडी होणे हे सिंधुदुर्ग जिल्ह्यात भाजप महायुतीच्या भक्कम पकडीचे द्योतक मानले जात असून, आमदार नितेश राणे यांच्या नेतृत्वाखालील हा यशस्वी पॅटर्न सध्या राज्यभर चर्चेचा विषय ठरत आहे.